नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ज्ञानाचा स्रोत या मालिकेअंतर्गत येणाऱ्या स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या संकल्पना आणि त्याबाबतची माहिती जी की राज्यशास्त्रांतर्गत महत्त्वाची असते. राज्यशास्त्र शिकत असताना सुद्धा त्यांचा अभ्यास करावा लागतो आणि दैनंदिन जीवनामध्ये या शब्दांच्या संदर्भात, संकल्पनाच्या संदर्भात आपल्याला माहिती नसते. ही माहिती आपल्या अंगवळणी पडावी. त्याचबरोबर असे वापरले जाणारे शब्दप्रयोग जे की आपल्या दैनंदिन वापरामध्ये येतात त्यांचा अर्थ कळावा आणि तो अर्थ समजून घेत असताना त्याचा राज्यशास्त्राची आणि स्पर्धा परीक्षांशी संबंध काय आहे हे आपल्याला समजावं, यासाठी आपण या वेगवेगळ्या संकल्पनाची माहिती आपल्यासमोर घेऊन येत असतो. या अगोदर सुद्धा आपण वेगवेगळ्या संकल्पनांचा अर्थ पाहिलेला आहे, त्याबाबतची माहिती पाहिलेली आहे, काही शब्दांची उकल केलेली आहे, फोड करून सांगितलेला आहे, ज्या राज्यशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी महत्त्वाच्या असतात. मात्र त्या संकल्पना कुठून येतात, कशा येतात, काय त्यांचा अर्थ आहे हे आपल्याला माहीत नसते. मग आपण तो शब्दप्रयोग तर वापरतो, परंतु त्या शब्दाच्या बद्दलची जर माहिती नसेल किंवा राज्यशास्त्रामध्ये या शब्दाचा अर्थ कोणता आहे, कोणती गोष्ट त्यामध्ये अपेक्षित आहे हे आपल्याला माहीत व्हावं, यासाठी सरळ, साध्या आणि अतिशय प्रामाणिकपणे वेगवेगळ्या संकल्पना तुमच्या समोर आपण या ज्ञानाचा स्रोत मालिकेअंतर्गत घेऊन येत असतो आणि आज तीच संकल्पना स्पष्टीकरण या शब्दाच्या माध्यमातून आपण आणलेली आहे. आपल्याला माहीत आहे की आपण हा शब्दप्रयोग दैनंदिन दिवसाच्या प्रत्येक सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत हा शब्द अनेक वेळा वापरलेला असतो. आपल्याला या शब्दाचा अर्थ माहीत असतो, परंतु राज्यशास्त्रामध्ये स्पष्टीकरणांतर्गत कोणत्या गोष्टी येतात हे आपल्याला माहीत व्हावं यासाठी हा सर्व भाग आहे हे लक्षात असू द्या. त्यासाठी मागील सर्व या संकल्पना त्या शिकण्यासाठी ची माहिती घेण्यासाठी आपल्याला या चॅनलवर कनेक्ट राहायचं. मग ते कनेक्ट आपण कसं राहतो, तर सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घेतो, आलेलं बेल आयकॉन प्रेस करतो, सर्व विद्यार्थी मित्रांना आपण हे व्हिडिओ शेअर करतो आणि कॉमेंटच्या माध्यमातून आपण या सर्व फीडबॅकच्या माध्यमातून आपल्या नोंदी करतो, ज्या की पुढील तुमच्या व्हिडिओसाठी महत्त्वाच्या, माझ्यासाठी प्रेरणा ठरतात हे आपल्याला माहीत आहे.
तशाच सर्व गोष्टी आज सुद्धा तुम्हाला करणं अपेक्षित आहे. मात्र हा स्पष्टीकरण शब्द आपण घेत असताना राज्यशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यासाठीच नाही तर सामाजिक शास्त्राचा अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यासाठी हा शब्दप्रयोग महत्त्वाचा ठरतो. मग या शब्दाभोवती आपल्याला एवढं फिरण्याचं कारण का? कारण हा शब्द आपल्याला परीक्षेमध्ये, ती कोणतीही परीक्षा असो, त्यामध्ये कुठे ना कुठं विचारला जातो. म्हणजेच एखाद्या प्रश्नाचं स्पष्टीकरण विचारलं जातं. मग हे स्पष्टीकरण देण्यासाठी आपल्याला काय अपेक्षित आहे किंवा कोणत्या गोष्टी अपेक्षित आहे हे आपल्याला परीक्षेमध्ये देता आलं पाहिजे. ज्यावेळेस आपण थिअरीचं उत्तर लिहित असतो त्यावेळेला तर हा शब्दप्रयोग माहीत असणे आणि त्याचं उत्तर आपल्याला देता येणे अतिशय महत्त्वाचे असते, कारण आपलं भविष्य त्या मार्क्सच्या अंतर्गत ठरणार असते किंवा ते उत्तर लिहिण्याच्या माध्यमातून ठरणारे असते. म्हणून असे शब्दप्रयोग, अशा सर्व गोष्टी आपल्यापर्यंत घेऊन येण्याचं काम हे spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनल तुमच्यासमोर करणार आहे. आणि इथून पुढे सुद्धा तुमच्या जसजशा सूचना येत जातील तशाच या सर्व गोष्टी सुद्धा आपण तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. मात्र त्यासाठी आजचा जो काही शब्दप्रयोग आहे तो स्पष्टीकरणाचा, ज्याला आपण एक्सप्लेनेशन असं म्हणतो. आता या अंतर्गत म्हणजेच राज्यशास्त्रामध्ये ज्यावेळेस हा शब्दप्रयोग येतो त्यावेळेला राज्यशास्त्राच्या माध्यमातून या शब्दाभोवती कोणत्या गोष्टी अपेक्षित आहे हे थोडक्यात अतिशय सोप्या शब्दामध्ये आपण सुरुवातीला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते काय आहे तर आपण इकडे पहा, या साईडला आपण हे स्पष्टीकरण दिलेलं आहे की राज्यशास्त्रात स्पष्टीकरणात व्याख्या आणि वर्णने प्रमुख असतात. म्हणजे ज्यावेळेस आपण राज्यशास्त्र शिकतो, वेगवेगळे उत्तरे लिहिण्याचा प्रयत्न करतो, राज्यशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला जो अभ्यास करायचा असतो तो अभ्यास करत असताना त्यामध्ये कोणती गोष्ट अपेक्षित आहे तर सुरुवातीलाच तुम्हाला हे स्पष्ट करून सांगण्याचा प्रयत्न मी करतोय. हे पहा की काय त्यामध्ये की व्याख्या आणि वर्णन, म्हणजे एखाद्या गोष्टीचं तुम्हाला स्पष्टीकरण करण्यासाठी सांगितलेलं जर असेल, प्रश्नाचा रोख कोणता आहे तर तो स्पष्टीकरणाचा आहे, तर त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला व्याख्या आणि त्या व्याख्येच्या अंतर्गत येणारे वेगवेगळे वर्णने, म्हणजेच ते जे वर्णन आहे ते वर्णन आपल्याला लिहायचं आहे. म्हणजेच आपला ज्ञानाचा स्रोत किंवा ज्ञानाचं जे भांडार आहे ते कसं होणार आहे किंवा कोणत्या पद्धतीनं होणार आहे हे तुम्हाला या मालिकेअंतर्गत दिसून येईल. म्हणजे ज्या संकल्पना, जे शब्द दैनंदिन जीवनामध्ये येतात, दैनंदिन वापरामध्ये येतात, प्रश्नाच्या उत्तरामध्ये ते अपेक्षित असतात, हे शब्द किंवा त्याबद्दलची थोडक्यात जर माहिती असेल तर आपण चांगल्यात चांगलं उत्तर लिहू शकतो. आणि ते चांगलं उत्तर लिहिणे म्हणजेच तुमचा वैयक्तिक जो दृष्टिकोन आहे अभ्यासाचा तो दृष्टिकोन सुद्धा चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करणे हे आहे. आता हा दृष्टिकोन डेव्हलप करण्यासाठीच अशा शब्दप्रयोगाचा विचार करणे जे की राज्यशास्त्रामध्ये अपेक्षित आहे तो अर्थ आपण या ठिकाणी घ्यायचा. म्हणून सुरुवातीला आपण थोडक्यात स्पष्टीकरण घेत असताना व्याख्या आणि वर्णने हे दोन शब्दप्रयोग लक्षात घ्यायचे आणि त्या अनुषंगाने येणारी माहिती म्हणजे स्पष्टीकरण या शब्दाच्या संदर्भात कोणती माहिती अभिप्रेत असते आपल्याला की जी आपल्याला उत्तरामध्ये द्यावीच लागते त्याबाबतचं स्पष्टीकरणच आपण या ठिकाणी देऊन ठेवलेलं आहे, हे लक्षात असू द्या. सुरुवातीला याबाबतचं स्पष्टीकरण म्हणजेच स्पष्टीकरण हा जो काही शब्द आहे त्याबाबतची माहिती पुढील प्रमाणे आहे, हे लक्षात घ्या. स्पष्टीकरण म्हणजे एखादी संकल्पना स्पष्ट करणे, एखाद्या घटनेची कारणमीमांसा करणे, म्हणजे एखादी संकल्पना स्पष्ट करणे, त्याबाबतची कारणमीमांसा करणे. कारण की एखादी घटना का घडलेली आहे याबाबतचं स्पष्टीकरण आपल्याला प्रश्नाच्या माध्यमातून ज्यावेळेस विचारलं जातं त्यावेळेला त्या घटनेमागची कारणमीमांसा कोणती आहे हे आपल्याला सांगावं लागतं. ही कारणमीमांसा जर झाली म्हणजेच ती व्याख्येच्या माध्यमातून. सुरुवातीला हे दोन शब्द आपण या ठिकाणी दिलेले आहे, व्याख्या आणि वर्णने. म्हणजेच जे स्पष्टीकरण विचारलेलं आहे त्या स्पष्टीकरणाच्या संदर्भात आपल्याला कारणमीमांसा करायची आहे. ती कारणमीमांसा केल्याच्या नंतर आपल्याला त्याबाबतचा सर्वप्रथम अर्थ सुद्धा लक्षात घेणं आवश्यक आहे. यात एखादी घटना घडण्यामागे कोणती कारणे होती, आता त्या कारणमीमांसा बरोबरच एखादी घटना घडण्यामागे कोणते कारणे होती किंवा कोणती गोष्ट होती हे आपल्याला स्पष्ट करण्याचं आहे. म्हणजे प्रश्नाचा जो रोख असतो तो रोख आपल्याला स्पष्टीकरण देण्याचा असतो की खालील उतार्यामधून कोणतं स्पष्टीकरण मिळते किंवा खालील घटनेच्या माध्यमातून तुम्हाला काय अवगत होते. यास अशा काही गोष्टी ज्या असतात की आपल्याला ज्या देत असताना त्यामागची कारणमीमांसा आणि त्या कारणमीमांसे अंतर्गत येणारं आपल्याला हे विवेचन हे लक्षात घे की घटना घडण्यामागे कोणती कारणे होती हे सांगितले जाते. कारणमीमांसेने स्पष्टीकरण शक्य झाल्यास राज्यशास्त्रातील सर्वसाधारण तत्त्वे शोधून काढणे सोपे होते. म्हणजे काय की राज्यशास्त्राअंतर्गत आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचा जो अभ्यास करायचा असतो तो अभ्यास करत असताना हा शब्दप्रयोग महत्त्वाचा ठरतो. म्हणजे स्पष्टीकरण हा शब्द आपण प्रत्येक ठिकाणी घेतो, प्रत्येक वाक्यामध्ये घेतो आणि हे वाक्य किंवा याबाबतची माहिती घेत असताना त्यामागे कुठली कारणे आहेत किंवा कुठल्या कारणाने ती घटना घडत आहे किंवा घडलेली आहे ह्याची मीमांसा जर केली तर मग मात्र आपल्याला पुढचा जो काही संदर्भ आहे तो संदर्भ आपल्याला लक्षात येतो.
म्हणजेच का की राज्यशास्त्राअंतर्गत अभ्यास करण्यासाठी म्हणजे शेवटी आपण काय करायला आहोत की स्पर्धा परीक्षा आणि राज्यशास्त्र, म्हणजेच स्पर्धा परीक्षेअंतर्गत वेगवेगळ्या ज्या काही परीक्षा येतात ज्या ठिकाणी थिअरीचे आन्सर लिहिण्याची तुम्हाला आवश्यकता पडत असते त्यावेळेस तर हे आहेच, परंतु ज्यावेळेस विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये अशा पद्धतीची उत्तरे लिहिण्याची तुम्हाला गरज पडत असते त्यावेळेला असे शब्दप्रयोग महत्त्वाचे ठरतात. म्हणजेच कारण मीमांसेने स्पष्टीकरण शक्य झाल्यास की एखादे कारण मीमांसा आपण करत असू त्याबाबतचं स्पष्टीकरण शक्य झाल्यास पुढे काय म्हटलेलं आहे की राज्यशास्त्रातील सर्वसाधारण तत्वे शोधून काढणे सोपे जाते. राज्यशास्त्रामध्ये वेगवेगळ्या तत्वांचा उल्लेख केलेला असतो, वेगवेगळे सैद्धांतिक स्वरूप आपण वेगवेगळ्या पद्धतीने पाहत असतो किंवा एखाद्या सिद्धांताची सुद्धा ज्यावेळेस आपल्याला चिकित्सा करायची असते त्याबाबत सुद्धा आपल्याला काही गोष्टीच्या निष्कर्षापर्यंत यायचं असतं. अशा वेळेला त्या सर्व गोष्टीचं स्पष्टीकरण घेण्यासाठी मग आपल्याला काय करावं लागतं तर यामागचा मुख्य हेतू काय किंवा कुठली गोष्ट त्यामागे यावी हा आपला मुख्य आधार असायला पाहिजे. म्हणजेच ज्यावेळेस स्पष्टीकरण या स्वरूपामध्ये तुम्हाला विचारलं जातं किंवा एखाद्या प्रश्नांतर्गत स्पष्टीकरण हा शब्द वापरला जातो त्यावेळेला कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे हे आपल्याला सांगता आलंच पाहिजे आणि ते सांगता आलं म्हणजेच तुमच्या उत्तराची जी समर्पकता आहे ती साधारणपणे तुम्हाला चांगल्या मार्कामध्ये परिवर्तित करत असते, हे आपल्याला लक्षात पाहिजे. म्हणजेच आपण ज्ञानाचा स्रोत या मालिकेअंतर्गत अशा सर्व ज्या काही गोष्टी पाहतो त्यावेळेला तुम्हाला या ज्ञानाच्या स्रोत अंतर्गत अशा बारीक बारीक जे काही शब्द आहेत जे दैनंदिन वापरामध्ये असतात, जे राज्यशास्त्रामध्ये आवश्यक असतात आणि स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा त्यांचा उपयोग चांगल्या पद्धतीने होत असतो, असे शब्दप्रयोग, अशा संकल्पना, अशा सर्व गोष्टींची माहिती आपल्याला आवश्यक त्या पद्धतीनं किंवा जेवढं माहिती पाहिजे तेवढ्याच शब्दात ती माहिती आपल्याकडे उपलब्ध असेल तर आपण चांगल्यात चांगले उत्तराची प्रॅक्टिस करू शकतो. म्हणून कुठल्याही यशापर्यंत जाण्यासाठी सुद्धा आपल्याला अशा सर्व गोष्टी आवश्यक असतात. आपण ज्यावेळेस बोलतो, आपण ज्यावेळेस वागतो, आपण ज्यावेळेस प्रत्येक गोष्ट अभ्यासाच्या माध्यमातून सर्व काही पाहत असतो त्यावेळेला असे शब्दप्रयोग आपला विषय धरून, म्हणजे आपला विषय या ठिकाणी कुठेही सोडायचं नाही हे लक्षात असू द्या की आपला राज्यशास्त्र हा विषय त्या अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक गोष्टी आपल्याला समजून घेण्यासाठी हा शब्दप्रयोग महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच सरते शेवटी आपण राज्यशास्त्रातील सर्वसाधारण तत्वे शोधून काढणे सोपे होते. म्हणजेच आपल्याला एखाद्या निष्कर्षापर्यंत जाण्यासाठी या दोन गोष्टी आवश्यक असतात आणि त्या इथं आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच स्पष्टीकरण देणे म्हणजे व्याख्या आणि वर्णने जे की कारण मीमांसेसह आपल्याला देणं अभिप्रेत असतं. असा या शब्दप्रयोगाचा सर्वसाधारणपणे अर्थ राज्यशास्त्राच्या वेगवेगळ्या संकल्पना शब्दांचा अर्थ घेत असताना आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. राज्यशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला अशा संकल्पनांच्या अशा संपूर्ण अभ्यासाच्या माध्यमातून कधी ना कधीतरी जावं लागतच असतं. त्याचबरोबर सामाजिक शास्त्रांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा या सर्व गोष्टींच्या प्रक्रियेमधून जावं लागत असतं. इव्हन आपण ज्यावेळेस PG करतो किंवा संशोधन करत असतो त्यावेळेस सुद्धा अशा संकल्पनांचा अभ्यास आपल्याला करावा लागतो किंवा त्यांचा भाग आपल्याला कुठे न कुठे येऊन जात असतो. त्यासाठी असे सर्व शब्दप्रयोग तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे आणि हे माहीत होण्यासाठीच आपण या चॅनलवर अशा शब्दांचा संपूर्ण जो काही अर्थ आहे तोही कमीत कमी शब्दामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मागील सर्व ज्या ज्या संकल्पना आपण घेतलेल्या आहेत, जे जे शब्दप्रयोग घेतलेले आहे त्याला आपण ज्ञानाचा स्रोत असं म्हटलेलं आहे. म्हणजेच एखाद्या विषयामध्ये ज्ञान मिळवण्यासाठी जो स्रोत अपेक्षित आहे तो स्रोत देण्याचं काम आपल्या या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण करतो, जे की तुम्हाला विषय समजून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. अशा संकल्पना, अशा सर्व गोष्टी समजून घेण्यासाठी या चॅनलवर तुम्हाला कनेक्ट राहणं सुद्धा आवश्यक आहे. मात्र आजच्या या व्हिडिओमध्ये एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.